रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
हात वर करा सगळे.
खोत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवाजी खोत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कामगार एकजुटीचा.
ब्रिक्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आणि गडहिंग्लज साखर कारखाना प्रशासन यांच्या विरोधामध्ये 2014पासून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या देय रकमेबद्दल चालू असलेला दाव्याचा निकाल काल लागला. 8% व्याजानं कामगारांना देणाऱ्या दिवसापर्यंतचं व्याज देण्यात यावं अशा पद्धतीचा निकाल कामगार न्यायालय कोल्हापूर या निकाल दिला.
तरण्या आणि युवकांचं नेतृत्व कोणी करतंय, पण सेवानिवृत्त आणि म्हाताऱ्या माणसाचं नेतृत्व करून विजय संपादन करणं एवढं सोपं नाही.
गेले 4 वर्ष आणि तसं विचार केला तर 14-15 वर्ष जवळजवळ गडहिंग्लज कारखान्याची चंदुअण्णा बंदींच्यापासून या कामगारांची हे न्याय मागणीसाठीचा संघर्ष त्यांनी उभा केला.
आनंद आनंद होते मला.
4 जानेवारी 21 पासून गडहिंग्लज प्रांत ऑफिसच्या दारामध्ये मंडप टाकून 100-125 कामगार त्या ठिकाणी आम्ही रात्रंदिवस बसलो.
3,20,000.
प्रचंड पाऊस, करोनासारखी महामारी सुरू झाली. माझ्या आजूबाजूला असणारे 15-16 माझे कामगार मयत होऊन गेले, कुटुंब त्यांची उद्ध्वस्त पडली. प्रांत अधिकाऱ्यापासून ते मंत्र्यांच्यापर्यंत कुणीही आमच्या ह्या कामगारांची दखल, यांचे पैसे, यांचं कुटुंब, यांची देय रक्कम कुठल्याही गडहिंग्लज तालुक्यातल्या दुसऱ्या नेत्यानं केली नाही मित्र.
4 लाख तरी मिळाले पाहिजे.
अगदी 4-5 कामगार आमचे अमरण उपोषणासाठी बसले, पोलिसांनी उचलून नेलं. भीक मागो आंदोलन हातात ताटी घेऊन गडहिंग्लजभर फिरलो, हातात कटोरा घेऊन, कुणीही लक्ष दिलं नाही. अर्धनग्न आंदोलन केलं, एकदा नाही दोनदा केलं. कुणीही गडहिंग्लज तालुक्यामधला ना जिल्हा परिषद, ना पंचायत समिती, ना आमदार, ना खासदार,
हा बुडवत होते ते साहेबांनी वर वर काढले.
चेअरमन, आजी माजी कोण गडहिंग्लज तालुक्यामध्ये आम्हीही तिथंच राहतो. हे कामगार गडहिंग्लज तालुक्यातलेच आहेत, पण गडहिंग्लज तालुक्यातला कुठल्याही गावातून एखादा सरपंच साधा या सगळ्यामध्ये इतकी दहशत सहकारात काम करणारी एक टोळी गडहिंग्लज तालुक्यामध्ये आहे. मग ती कारखान्यात असेल, मग ती शिवाजी बँकेत असेल, मग ती शेतकरी संघात असेल, मग ती मार्केट कमिटीमध्ये असेल, या सगळ्या ठिकाणी या सगळ्या संस्था. आणि बघा, विचार करा की फक्त संपल्यात त्या गडहिंग्लज तालुक्यातल्या.
त्यांनी फार मोठा त्याग आमच्या कामगारांच्यासाठी केलेला आहे.
कागल तपासा, चारी कारखाने चालू आहेत उत्तम परिस्थितीत. शेतकरी संघ चालू आहेत कागलचे, राधानगरी भुदरगडचे, आजऱ्याचे, कागलचे, चंदगडचे. पण संपत आला सहकार तो फक्त गडहिंग्लजचा. गडहिंग्लज तालुक्यात गावागावात डेअरी सोसायटी आणि ग्रामपंचायत काम करणारी तरुण मंडळी ही केव्हा तरी उठून उभा राहतील आणि रात्रंदिवस कपडे काढून फिरणाऱ्या या कामगारांच्या आणि या सहकाराच्या पाठीमागं उभं राहतील, अशी आजही माझ्या मनामध्ये भावना आहे. आणि 4-5 वर्षाचा हा संघर्ष संपून आज निकाल घेऊन आम्ही कर्मचारी तुमच्या समोर आणि गडहिंग्लज तालुक्यातल्या तमाम 25,000 सभासद गडहिंग्लज कारखान्याचे, शिवाजी बँकेचे 5-25 हजार सभासद, भविष्यामध्ये तुम्हाला आणि मला शिवाजी बँकेत खास करून लक्ष घालण्याची गरज आहे. तिथेही कामगार रस्त्यावर पडलेत. भविष्यामध्ये जिथे जिथं सहकारामध्ये अन्याय असेल त्या ठिकाणी इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही आम्ही उभारूया.
आणि ते यश शेवटी संपादन करून आणलं, हा आम्हाला अत्यानंद आहे.
आज <clears throat> काही निकाल लागला, 150 कामगारांचा अनेक महिन्याभरात लागतो. उरलेल्या 400 कामगारांचा येत्या वर्षभरामध्ये सगळे निकाल आमच्या पाठोपाठ हे लागणार आहेत. आदरणीय जज आणि विशेष करून आमचे वकील अशोक उपाध्ये ॲडव्होकेट 49 वर्षे प्रॅक्टिस करतात कोक या कामगार विभागामध्ये. आज वय वर्षे 80 आहे. आमच्याकडून एकही रुपया न घेता ही निकाल ज्या वकीलनी लावून दिलं त्यांचंसुद्धा टाळ्यांच्या गजरात तुम्ही आधी अभिनंदन. या सगळ्यांना त्यांची संपूर्ण देय देणं 8% व्याजानं देणाऱ्या तारखेपर्यंतचा हिशोब करून दिलं गेलं पाहिजे आणि ती रक्कम कोर्टात तातडीनं डिपॉझिट करण्यात यावी अशाबद्दलचा निकाल या ठिकाणी मित्र आपण तुम्ही घेण्यामध्ये यशस्वी झालोय तुम्ही आणि आम्ही. हा संघर्ष सतत त्या कारखान्याच्या संदर्भातला अशाच पद्धतीनं चालू राहील आणि तिथं वाईट असणाऱ्या ज्या ज्या प्रवृत्ती आहेत त्या तिथून निपटून काढण्यासाठी निश्चितपणे तुम्ही आणि आम्ही कामगार इथून पुढच्या काळामध्ये यशस्वी राहू एवढंच या ठिकाणी मी बोलतो. रिक्सनं त्यांच्या काळातली द्यायची आहे, उर्वरित कारखान्याने द्यायची आहे. आता 102 कामगारांचा निकाल लागला, पहिल्यांदा दाखल झालेल्या, आता 150 दुसरे दाखल झाले. आता पाठोपाठ सगळे त्याच्यामध्ये 700-400 कामगार आम्ही 15 दिवसात दाखल करून घेतोय. महिन्या 2 महिन्यामध्ये सगळे निकाल, आता एकच संस्था असल्यामुळं, कामगारही एकच असल्यामुळं आणि प्लस या कामगारांचा निकाल लागल्यामुळं आता हा निकाल थांबायला गरज नाही. म्हणजे 8% व्याजानं 1914 पासून आज 10 वर्षे होऊन गेली, ती दुप्पट रक्कम होईल, म्हणजे 2 कोटी 34 दुप्पट बरोबर होईल.
संघर्षाचा आज फलित झालं आणि हे शिवाजीराव खोतमुळं झालं.
ही कष्टाची रक्कम आहे.
हे राबलेले आहेत, 40 वर्ष नोकऱ्या केलेल्यांची पैसे आहेत आणि जेवढा वेळ, जेवढा त्रास यंत्रणेनं दिला कामगारांना, त्या सगळ्या व्याजासकट 8% रक्कम देण्याचा आदेश आदरणीय कोर्टाने केला आणि सन्मान आमच्या सगळ्यांचा केला.
साखर कामगार एकजुटीचा शिवाजी खोत साहेब आगे बढ़ो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.